चला बाळांनो, पुढचा शब्द बघा. पुढचा शब्द आपला काय आहे, म्हणजेच हा आहे blend. E L L, E double L. हा जेव्हा येईल सोबत उच्चार काय काढू आपण? एल. काय? एल. स्पेलिंग मध्ये बघा, ब एल बेल, ब एल बेल. ओके. ट एल टेल, ट एल टेल. ठीक आहे. एल. ई एन टी सोबत आला, काय म्हणणार आपण याला? एंट. काय म्हणणार? एंट. ज्या वेळेस मी हे उच्चार काढतोय तुम्हीही उच्चार काढत चला. ठीक आहे. एंट. बघा मग, स एंट सेंट, स एंट सेंट, व एंट वेंट, व एंट वेंट. कळतंय? एंट. You C K, हा के बेटा. ठीक आहे. You C K सोबत आला, याला आपण म्हणू अक. अक. स्पेलिंग मध्ये बघा, ड अक डक, ड अक डक. क्लिअर? पुढे बघा, स अक सक, डक आणि सक. क्लिअर? हा आहे अक. ज्याही वेळेस डबल ई आला, काय आला? डबल ई, मग याला काय म्हणणार आपण? ई. काय म्हणणार? ई. मग बघा, ब ई बी, ब ई बी, स ई सी, स ई सी. येते लक्षात? डबल ई ला आपण म्हणणार ई. आता काय बेटा बघा, डबल ई आणि ट, ईट. डबल ई आहे आणि हा ट आहे, याला आपण एकत्रितरित्या म्हणजे सोबत आल्यावर काय म्हणणार? ईट. ईट. बघा, फ it fit, फ it fit.
म it meet, म it meet. Okay, double E आणि टी सोबत आल्यावर आपण त्याला म्हणू ईट. डबल ई आणि डी याला म्हणायचं ईड. काय म्हणायचं? ईड. स्पेलिंग मध्ये बघा, फ ईड फीड, फ ईड फीड, स ईड सीड, स ईड सीड. ओके, नेक्स्ट एस आणि पी हा सोबत आला की काय म्हणणार त्याला आपण? स्प, स्प, स्प. बघा, स्प ईड, स्प ईड स्पीड, स्प ईड स्पीड, स्प इच स्पीच, स्प इच स्पीच. कळतंय? नेक्स्ट बघा, एस आणि टी आलाय बेटा. आता काय आलाय? एस आणि टी आलाय. याला आपण काय म्हणू? स्ट, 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 स्ट आर, स्ट आर स्टार, स्ट आर स्टार. ओके, बघा, स्ट स्ट ओन, स्ट ओन स्टोन, स्ट ओन स्टोन. येते लक्षात? एस आणि टी आला, याला आपण म्हणू स्ट. आता बघा, स आणि क असं आहे का? नाही, सोबत आला बेटा. डायरेक्टली याला आपण म्हणू स्क. काय म्हणू? स्क, स्क इन, स्क इन स्किन, स्क इन स्किन. आता हे जे स्पेलिंग आहे हे डायरेक्टली तुम्हाला म्हणायचं आहे स्काय, स्काय.
स म नाही, स्म. सोबत आलाय ना बेटा? काय आलाय? सोबत आलाय स्म. पुढे बघा, स्म ऑल, स्म ऑल स्मॉल, स्म ऑल स्मॉल. स्म अग, स्म अग स्मग, स्मग. Okay, next. आता इथे एस आणि एन आहे, याला आपण म्हणू स्न, स्न, स्न. ठीक आहे. स्न एक स्नेक, स्न एक स्नेक. स्न ॲप स्नॅप, स्न ॲप स्नॅप. ओके. एस आणि एल याला आपण म्हणू स्ल. काय म्हणू? स्ल. स्ल ॲप स्लॅप, स्ल ॲप स्लॅप. स्ल आईड स्लाइड, स्ल आईड स्लाइड. आता बेटा लक्ष द्या, सुरुवातीला काय आलं होतं? एस आणि पी याला आपण म्हटलं होतं स्प. ठीक आहे. आता सोबत तीन लेटर्स आलेले आहेत, तीन लेटर्स सोबत आलेले आहेत बघा, एस पी आणि आर. ह्या तिघांना एकत्रितरित्या स्प्र असं म्हणायचं. स्प्र. स्पेलिंग मध्ये बेटा केव्हाही हे सोबत आले ना त्याला म्हणायचं स्प्र. स्प्र. बघा, स्प्र इंग, स्प्र इंग स्प्रिंग, स्प्र इंग स्प्रिंग. स्प्र ए, स्प्र ए स्प्रे, स्प्र ए स्प्रे.